श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उद्यापासून चालू होणाऱ्या गुरुचरित्र पारायण याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जास्तीत जास्त ताईंनी दादांनी पारायणला बसावे, सगळ्यांनी पारायण करावे. ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी दुसरी कोणतीही सेवा, नामस्मरण असून दे किंवा सारामृत पोथी असून दे, याचं तरी वाचन नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र पारायण आपल्या जीवनातील अवघडातील अवघड समस्येचे निवारण करणारा, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा दिव्य ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. गुरुचरित्राचे पारायण प्रत्येकाने करावे. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होत आहे. नऊ डिसेंबर रोजी म्हणजेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दत्त दत्त सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचे आहे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, पारायणाचे नियम काय आहेत व पूजा मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं, रोजचं वाचन कसं करायचं, रोज किती अध्याय वाचायचे, हे हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या पारायणाचा अनेकांना अनुभव आहे. स्वतः दत्त महाराज, स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या वेशात येऊन पारायण श्रवण करतात. म्हणून पोथी वाचताना दोन आसन घेतले जातात, एक आपल्याला बसण्यासाठी आणि दुसरं दत्त महाराजांसाठी. खूप लोकांच्या मनात पारायण करायचं आहे, पण त्यांच्या मनात एक भीती आहे, शंका आहे की खूप कडक नियम असतात, मग आपल्याला हे नियम पाळायचे होतील का, अशी शंका खूप लोकांच्या मनामध्ये, शंका किंवा भीती म्हणा, खूप लोकांच्या मनामध्ये असते. पण तसं काहीही नाही, अगदी साधे सोपे नियम आहेत. आणि एखादा नियम जरी चुकला तर देव काय आपल्याला शिक्षा करणार नाही, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. आपल्या जर मनात आला असेल की हे पारायण मी न करावं, तर असं समजा की दत्त महाराजांची इच्छा आहे की आपण पारायणाला बसावं. कोणतीही शंका भीती मनात ठेवू नका. मनोभावे सकारात्मक दृष्टीने आपण हे पारायण अवश्य करा. आपल्यावरती दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण बघूया गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम पाळावेत. अगदी साधे सोपे नियम आहेत. एवढे नियम जरी तुम्ही पाळले तरी बास झाले.
आता बऱ्याच जणांच्या मनात असेल की हे पारायण कोण करू शकतं, तर हे पारायण स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. पारायणाची सुरुवात करत असताना संकल्प करूनच आपण हे पारायण करावं, म्हणजे आपल्याला फलप्राप्ती शीघ्र होईल. पारायण करत असताना आपलं शरीर मन स्वच्छ ठेवावे, चांगले विचार मनात ठेवावे. पारायण करताना शक्यतो पांढरे वस्त्र, शुभ्र वस्त्र परिधान करा. नसेल तर स्वच्छ वस्त्र परिधान केले, एखादे धुतलेले वस्त्र परिधान केले तरी चालेल. महिला पारायणला बसत असतील तर पारायणला बसताना महिलांनी कपाळाला हळदी कुंकू लावावे, टिकली लावू नये. आणि पुरुष पारायण करत असतील तर त्यांनी फक्त कपाळाला कुंकू लावायचं आहे. काळे वस्त्र कोणतेही अंगावर परिधान करायचे नाही. कपाळाला शक्यतो भस्म लावण्यास अजिबात विसरू नका, कारण भस्म लावल्याने आपल्या शरीराची शुद्धी होत असते. पारायणला बसताना दोन आसने घ्यावीत, एक आपण स्वतःला बसण्यासाठी व एक दत्त महाराजांसाठी आसन ठेवावे. दत्त महाराजांसाठी जे आसन तुम्ही ठेवता त्याची मांडणी अशी करा की त्या दत्त महाराजांचे तोंड दक्षिणेला होणार नाही. आपली श्रद्धा ठेवा, स्वतः दत्त महाराज आपल्या शेजारी बसून आपले पारायण श्रवण करत असतात. नक्कीच आपल्याला अनुभव येईल. पारायणला बसताना जर तहान लागत असेल तर तांब्याभर पाणी घेऊन बसा. सारखं सारखं वाचन करताना उठू नका आणि वाचन मनोभावे करावे. फार मोठ्याने नाही किंवा मनात पण नाही, हळूवार पण आपलं बोलणं आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात आपण वाचन करायचं आहे. वाचन करत असताना समजा लघुशंकेसाठी जर उठावं लागत असेल तर पाय हात धुवायचे व गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडून मगच आपण वाचन करण्यासाठी बसायचं आहे. पारायण काळात गोमूत्राचा वापर आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त करायचा आहे. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे, पूजेच्या ठिकाणी शिंपडायचे, घरातील सर्व सदस्यांच्या अंगावर शिंपडायचे. पारायण सुरू करण्याअगोदर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र किंवा दत्त महाराजांचा मंत्र ओम द्रा चिरंजीविने नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि मग वाचनाला सुरुवात करावी. सप्ताह सुरू होत आहे नऊ डिसेंबर रोजी. त्याच्या अगोदर एक किंवा दोन दिवस आधी आपण चार कुत्री व एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा घास द्यायचा आहे. पारायणा अगोदर आपलं देवघर व देवघराजवळची जागा स्वच्छ करा. आपलं घर अंगण स्वच्छ करा.
वाचन कधी करायचं? तसं बघितलं तर वाचन पहाटे आपलं मन जास्त एकाग्र राहतं, त्यामुळे वाचन पहाटे केलं तर चालेल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी पहाटेच वाचन करावं. पण ज्यांना शक्य होत नाही, काम भरपूर जणांना कामाला जायचं असतं, त्यामुळे त्यांनी संध्याकाळी वाचन केलं तरी पण चालेल. दिवसभरात आपण कधीही पारायणाचे वाचन करू शकता. दिवसभर म्हणजे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत आपण कधीही वाचन करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत वाचन करायचं नाही, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तेवढी वेळ सोडून आपण पहाटेपासून संध्याकाळपर्यंत कधीही वाचन करू शकता. याशिवाय पारायण काळात आणखीन काही महत्त्वाचे नियम म्हणजे परान्न घ्यायचं नाही, तसेच ब्रह्मचर्या पाळायची आहे. मांसाहार करायचा नाही, घरामध्ये मांस शिजवायचे नाही, तसेच हॉटेलमध्ये जेवण टाळायचं आहे. कांदा लसूणयुक्त आहार टाळायचा आहे. दूध पोळी किंवा भाजी पोळी खाल्ली तरी चालेल. भात खाल्ला तरी चालेल, पण भात खाल्ल्यावर आपल्याला आळस येतो, झोप येते, त्यामुळे भात खाणे शक्यतो टाळावे. भरपूर लोक विचारतात की पारायण काळात उपवास करावा का? तर उपवास करणे गरजेचे नाही. उपवास करण्यापेक्षा उपासना करा. महिलांच्यामध्ये दत्त जयंती सप्ताहामध्ये विटाळा आला तर काय करायचे? तेवढे दिवस सोडून द्या आणि नंतर जरी वाचन केले तरी चालेल किंवा घरातील दुसऱ्या सदस्याकडून वाचन करून घ्यायचे आहे. पारायण काळात रोज पोथीला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. मग तो नैवेद्य फळांचा दाखवला तरी चालेल किंवा तुम्ही जो सकाळ संध्याकाळ जेवण तुमच्यासाठी जे बनवणार आहात ते दाखवला तरी चालेल. तसेच सकाळ संध्याकाळ आरतीही करायची आहे. शक्य झाल्यास पारायण काळात रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम या स्तोत्राचे वाचन रोज करा, कारण विष्णू सहस्त्रनामाचे वाचन केल्यामध्ये वाचन केल्यामुळे वाचनामध्ये जर चुका काही झाल्या असतील, त्रुटी राहिल्या असतील तर त्या माफ होतात. आणि दिवसभरामध्ये आपण चुकून कोणाला काही बोललो असेल तरी ते सुद्धा माफ होतं. म्हणून पारायण काळात रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम या स्तोत्राचे वाचन केले जाते. पारायण काळात गादीवर झोपू नका, जमिनीवरती चटई किंवा घोंगडी अंथरून झोपायचं आहे. पारायण काळात घरामध्ये शांतता ठेवा, भांडण करायचं नाही, अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा पारायण काळात विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सप्ताहामध्ये गुरुचरित्राची जी पोथी असते तिचं पावित्र्य जपायचं आहे. पोथी पोथी ही आसनावरच ठेवून वाचन करायचं आहे. आपल्या हातामध्ये किंवा मांडीवर घेऊन पोथी वाचायची नाही. पोथी सारखी सारखी हलवायची सुद्धा नाही आणि रोज वाचन झाल्यानंतर पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची आहे आणि रोज वाचना अगोदर पोथीचं पूजन करायचं आहे. तर हे साधे सोपे नियम फक्त सात दिवस आपल्याला पाळायचे आहेत. या पारायणाने आपले जीवन बदलून जाईल याची मी आपल्याला खात्री देते. प्रत्येकाने मनोभावे पारायण करावे. पारायणाच्या पहिल्या दिवशी संकल्प सोडून पारायणाला सुरुवात करा. पोथीची पूजा करून दत्त महाराजांचा मंत्र किंवा स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र एक माळ करावा आणि गणपती अथर्वशीर्ष एकदा व स्वामी स्तवन एकदा वाचन करून पोथी वाचनास सुरुवात करावी. वाचन करत असताना तुपाचा दिवा लावावा, कारण तुपाच्या दिव्यामुळे आपण जे वाचन केलेलं असतं किंवा आपण जी सेवा केलेली असते ती देवापर्यंत लवकर पोहोचली जाते असे म्हणतात. आता आपण वाचन कसं करायचं म्हणजे रोज किती अध्याय वाचायचे हे बघूया. आपल्याला हे पारायण सात दिवसामध्ये संपवायचे असते, म्हणजेच नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी अध्यायाचं वाचन पुढीलप्रमाणे करा. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ वाचायचे आहेत, तर दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी बावीस ते चोवीस अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी पंचवीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत. सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्नावा अध्याय वाचायचं आहे. आपण हे हे पारायण या पद्धतीने करू शकता. तसेच काही लोक हे पारायण तीन दिवसाचे सुद्धा करतात. हे पारायण एक दिवसाचे सुद्धा केले जाते, पण मी सांगते शक्यतो हे पारायण सात दिवसाचेच करा, कारण बसण्याचा स्टॅमिना त्याच्यासाठी खूप जास्त लागतो आणि तेवढे मनोभावे ते पारायण होत नाही. तीन दिवसाचे किंवा एक दिवसाचे पारायण शक्य होत नाही, त्यामुळे सात दिवसाचेच पारायण करावे. पंधरा डिसेंबर दत्त जयंती आहे, तर उद्यापन कधी करायचं? उद्यापन आपल्याला सोळा डिसेंबरला करायचं आहे, कारण पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीचा सर्वांचा उपवास असणार आहे. उद्यापन कसं करायचं हे आपण आता बघूया. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकरात लवकर उठायचं आहे, स्नान करून शुचिर्भूत व्हायचं आणि आपल्या देवघराची पूजा करून घ्यायची. त्यानंतर जी पारायणाची पूजा आपण मांडलेली असते त्या पूजेवर हळदी कुंकू अक्षता वाहायचे आहेत. मनोमन दत्त महाराजांना, स्वामी महाराजांचं ध्यान करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे.
या दिवशी आपल्याला विशिष्ट नैवेद्य बनवायचा असतो. त्यामध्ये प्रामुख्याने पुरणपोळीचा नैवेद्य आणि दत्त महाराजांच्या आवडीची घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये असावी. पाच नैवेद्य आपल्याला दाखवायचे असतात. पहिला नैवेद्य दत्त महाराजांना, नंतर दुसरा नैवेद्य स्वामी महाराजांना आणि तिसरा नैवेद्य कुलदेवतेला, चौथा गुरुचरित्राच्या पोथीला आणि पाचवा गाईला. यातील गाईचा नैवेद्य गाईला अर्पण करायचा आहे. बाकीचे नैवेद्य आपण घरच्या घरी सगळे खायचे आहेत. ते नैवेद्य बाहेर कोणालाही द्यायचे नाहीत. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरत्यांमध्ये प्रामुख्याने गणपतीची आरती, देवीची आरती, स्वामी समर्थ महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती, तसेच गुरुचरित्र पोथीची आरतीसुद्धा करावी. या दिवशी जर आपल्याला शक्य झाल्यास एखादं जोडपं किंवा एखादी सुवासीन जेवू घालावी, त्यांची ओटी भरावी, मान सन्मान करावा, दक्षिणा द्यावी. शक्य झाल्यास भिकारी किंवा याचक असतात त्यांना दान करा, कारण दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या वेशात येऊन आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात. मनोभावे जर आपण हे पारायण केलं तर काही ना काही अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर या पूजेची आपल्याला उत्तरपूजा कशी करायची आहे, तर पूजेमध्ये वापरलेले फोटो व ज्या मूर्ती असतात त्या देवघरामध्ये ठेवून द्यायच्या. तसेच कलशातील पाणी पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि जो नारळ असतो तो फोडून आपण प्रसाद केला तरी पण चालेल. पूजा उचलत असताना पूर्ण पूजेवर हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आहेत आणि जो विडा ठेवलेला असतो खारीक खोबरं सुपारी ते आपण खारीक खाऊ शकता, तसेच बदामसुद्धा खाऊ शकता, खोबरं खाऊ शकता आणि सुपारी वगैरे धुवून तुम्ही दुसऱ्या पूजेसाठी वापरू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो.